चला आज व्हिडिओची सु सुरुवात सुंदर बागेमधल्या फुलांनी करते. आणि आज आहे रविवार. रविवारी म्हटलं चला आपल्या सगळ्यांना आपल्या व्हिडिओ आणि आपली बाग दाखवाया. आणि बघा आता इथं पालक बघा तुम्ही, पालकाची याच्यामध्ये चार चार पाच वेळा मी घेतलेले याचे पानं तोडून भाजीसाठी. ही भाजी खरंच खूप छान असते, म्हणजे एकदा लावली ना बरेच दिवस चालते. आणि वरच्यावर पानं तोडून घ्यायचे. संडे गार्डन ओव्हरव्ह्यू तर होत आहे, पण माझं वर्क बघा आज किती झालेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघा आता आपल्या बागेमध्ये काही दिवसात खूप मोठा बदल दिसून येणार आहे आणि तो मी तुम्हाला दाखवेल. त्यासाठी आजचे व्हिडिओ पूर्ण बघा. आता सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण बाग ठेवून घेतल्यावर मग तुम्हाला परत एक व्हिडिओ येणार आहे खूप छानवाला, तो पण नक्की बघा. इथे बघा पूर्ण वॉटर लिली, कमळ हे सगळे प्लांट ठेवलेले आहे. मस्त असे स्टँड केलेले आहे इथं आता मोठे मोठे, कारण खाली खूप पसारा व्हायचा, चिकचिक व्हायचं, ह्या सर्व गोष्टी होत्या. पण हे काम करता करता माझ्या हे लक्षात आलं, मला सुचतच नव्हतं कसं काम करू तर, कारण इतका पसारा वाढलेला, इतके झाडं वाढलेले आहे की मी म्हटलं मुलीला की एवढे स्टँडसुद्धा कमी पडत आहे गं. ते म्हणे तू बघितले नाही का? म्हटलं माझ्याही लक्षात आले नाही माझे एवढे झाडं कधी तयार झाले आणि कधी नाही तर, कारण ती आवड असली ना, प्लांट कसे बरेचदा कटिंगपासून किंवा बीपासून बरेचसे तयार होतात आणि ते असे वाढतच जातात. तसं वॉटर लिली कमळाचं सुद्धा सगळ्या झाडांचं तसंच असतं. एकदा जर आपल्याला त्याचं घ्यायचं लागलं ना तर इतका नांद लागते, एक खूप जास्त लागते आणि तो आपण घेतच राहतो ती झाडं. असं वाटते हा रंग नाही आहे घेऊया, तो रंग नाही आहे घेऊया. आणि आपल्याकडे नवीन नवीन मी तयार करून सेल करते, कारण माझ्याकडे भरपूर दिवसापासून मी कमळ वॉटर लिलीचा आता बराचसा अनुभव आलेला आहे त्याच्यामुळं. आणि सुरुवातीला फक्त घेतले होते नाही तर तेव्हापासून आता मी घरीच तयार करते आणि बरेचसे सेल करत असते. पण आता काय झालं, हे गार्डन वर्क खूप जास्त आहे माझं आज. बघा पूर्ण कुंड्या सरकवणं, हे काम करताना इतकं छान वाटते ना, म्हणजे कंटाळा येत नाही. पण बाकीचे कामं असतात म्हणून हे काम सोडून जावं लागते. पण हे काम झाल्यावर लक्षात येते जेव्हा आपण थकतो की आपण किती काम केलेलं आहे. मुलगीनं थोड्या वेळ आली मला मदत करू लागली, स्टँड थोडेसे मदतले आम्ही ठेवले, हे ज्या कुंड्या उचलत आहे ना याच्या खाली. पण ती म्हटली की आई आता बस झालं ना, तू पण खाली चल. मी म्हटलं नाही गं, मला अजून अर्धा एक तास करू दे. म्हणजे असं हे काम आहे, जोपर्यंत बागेमधलं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत चैन मात्र पडत नाही, मनासारखं होत नाही. आणि असं पण नाही आहे, आता हे प्लॅन असे ठेवले ना काही दिवसांना परत मनामध्ये येईन की हे नाही वेगळ्या पद्धतीने चांगलं दिसन, परत तसं करता येईल. म्हणजे असं चालूच राहते, हे न संपणारं काम आहे. ही आवड पण अशीच आहे की नवीन नवीन आ झाडं आणायची, सगळं आणायची आवडच लागते. आणि वॉटर लिली जे प्लांट आहे ना आता थोडेसेच आहे माझ्याकडे म्हणजे सेल करण्यासाठी, पण असं वाटते की हिवाळ्यात तिची डोरमेंट म्हणजे सुप्त अवस्थेत जाणार ना, त्याच्यामुळं असं वाटते की ज्यांना जर घ्यायचे असेल ना मी दाखवेल ते असं झाले तयार तर, नाही तर मग नंतर घ्या तुम्ही, हिवाळा वगैरे संपू द्या, कारण तुमच्याकडे प्लांट खराब नाही व्हायला पाहिजे आणि काळजी घेता येत असेल तर मग तुम्ही घेऊ शकता. तो व्हिडिओ बनवेल मी. आणि इथं बघा पहिले बघा ईट वगैरे असं जे असते ना, सुरुवात अशी होते की सगळ्या जुन्या वस्तू आणि पसारा हळूहळू इतका वाढतो बागमध्ये. तर आज मला आवरताना समजलं मी किती पसारा केलेला होता तो. आणि पिशव्या पाशव्या काही पण बाग लागते असं म्हणून ठेवून देत असतो आपण. पण आता बरीचशी क्लिनिंग थोडं थोडं मी काय करायची, आवरायची, झाडायची आणि पुरा परत मग करायची काम, असं सुरुवात माझी सुरू होती. आणि असं करता करता आहे ना सगळं कपडे वगैरे सगळे खराब होऊन जातात आणि परत मग आवरावं लागलं आम्हाला. मुलीनं मला थोडं करू लागलं, मग ती म्हणे आई तुझं तू कर आणि मी आता जाते म्हणे, मला काम आहे. आणि क्ली सर्व क्लिनिंगचा आणि सर्व मी कसं ठेवलं ह्या व्हिडिओवर तुम्हाला नंतर परत येणार आहे, कारण बरेचसे व्हिडिओ घेतलेले नाही आहे याच्यामध्ये. आणि झाडं बघा तुम्ही सगळे आता काही भिंतीच्या साईडनं, काही इकडे काही तिकडे, इतके झाडं वाढले आहे ना. तर अर्ध अर्ध काम माझं झालेलं होतं, पण अर्ध जास्त काम अजूनही राहिलं. आणि आता मला ते हिवाळ्याचे झाडं किंवा भाज्या थोड्याशा लावायच्या होत्या ना, त्याचं पण काम बाकी राहिलं या कामामुळे. कारण हे बरेच दिवस काम चालू होतं, बरेच दिवस म्हणजे जास्त एकदम जास्त दिवस नव्हतं, पण तरी एक आठवडा तरी गेलाच याच्या स्टँड वगैरे बनवण्यासाठी. आणि खत वगैरे ठेवायला बनवलेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवेल आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आज जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो. पण हे मोठे मोठे झाडं उचलण्यासाठी शक्ती कुठून येते हे मात्र चा समजत नाही. तसं म्हटलं ना तर काहीच उचलणार नाही, पण असे बघा मोठे मोठ्या कुंड्या झाडं, कोणी म्हणते एवढं जड झालं आम्हाला, आणि मला काहीच होत नाही, मी पटापट उचलत असते. मी काय केलं, एवढं मोठं करणं तर खूप कठीण जात होतं. मग मी काय केलं, थोडं थोडं आहे ना सर्व थोडंसं आवरलं आणि थोडंसं आवरलं की तेवढंच धुवून घेतलं आणि तेवढंच खराटा मारून साफ करून घेतलं. अशा पद्धतीने थोडं थोडं काम करत होते मी, कारण मला एवढं मोठं करणं मग शक्यच झालं नसतं. आणि जास्त काम केल्यावर इतका थकवा आला ना तर मग आपल्याला इच्छा पण कमी होऊन जाते बघा. पण मी काय केलं, जेवढं होईल तेवढं मात्र या कामाला एनर्जी येते मला, हे मात्र नक्की आहे. आणि त्याच्यानंतर बघा आता बघा ह्या झाडावर बघा मित्रकीडसुद्धा आहे, जेव्हा भरपूर कीड तयार झाली तर. आणि काही वॉटर लिलीचे फुलं तर हे दररोज दाखवल्याशिवाय मन भरत नाही, कारण हे खरंच खूप सुंदर फुलं असतात. आणि याच्यानंतर बघा हे छोटे जरी आहे पण रंग बघा किती छान आहे. मधमाशी जे राहते ना याच्यावर इतकी भ्रमण करत असते ना, बघा कितीदा मी हलवलं तेव्हा ती उडाली. म्हणजे मला तिला उडवायचं नव्हतं, पण म्हणजे किती मग्न असते, किती छान फुलं आहेत हे मला सांगायचं आहे. आणि छोटे छोटेसुद्धा माझ्याकडे मी आणलेले आहे, कारण मला वेगवेगळे रंग पाहिजे होते त्याच्यामुळं. आणि हे फुलंसुद्धा भरपूर असे पूजेला किंवा काही आता तोडणं सुरू राहते. मला खूप आवडते हे फुलं, कारण बीपासून परत तयार होते आणि परत होतात. आणि मी पण तोडते. आज आहे तिकडे ताईकडे पण भरपूर पाठवले, कारण त्या म्हणे मला पण द्या एक दिवस हार करायला देवीला. आणि अशा पद्धतीने जास्त मोठे फुलं असले ना त्याचे ना छान असे बी तयार होतात त्याचे. आणि हे बी तयार होतात, परत प्लांट तयार होते, असं हे चालूच राहते. आणि ह्या बोन्साई जास्वंदाबद्दल मला सविस्तर व्हिडिओ बनवायचा आहे तुमच्यासोबत, कसा तयार होतो तो. आणि याचे फुलं बघता तुम्ही, खूप कमी मातीमध्ये टोपल्यामध्ये लावलेलं आहे आणि फुलं चटकदार मस्त लाल रंगाची छानच वाटतात जास्वंदाचे. पूजेसाठी पण उपयोगी आहे आणि बऱ्याच गोष्टीला उपयोगाला येऊ शकतात. बघा किती पावसाळ्यात एक पाऊस सुरूच आहे ना, रंग खूप चटकदार दिसत आहे अजूनच.
खूप सुंदर दिसत आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब, छान कमेंट आणि व्हिडिओ पूर्ण बघायला विसरू नका, कारण अशी नवीन नवीन आणि छान छान व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हा येलो आहे.
बाकी तुम्हाला आवडलं तर ते पण सांगा, नाही आवडलं तर ते पण सांगा. आणि बघा आता असे झाडाचं काम चालू आहे, कुठे काय ठेवायचं कुठे काय. आणि हे थोडे टोमॅटोसुद्धा मी आता ताईला देऊन दिले तोडून, कारण माझ्याकडे एक दोन टोपले टोमॅटो मागे मी तोडले होते आणि आता हे झाडं खराब व्हायला लागले, आता नवीन रोपं लावा.
हम्म आता हलकंच सर्व करायचं. आता याच्यात मटेरियल सुद्धा हलकं भरायचं. आता हे काही काही मोठे आहे ना, एकदम हलके आहे. ते पानं भरलेले होते उन्हाळ्यात उन्हाळ्यात म्हणून आता पानं भरलेलं.
असं होतं रविवारचं काम, बागकाम. धन्यवाद सर्वांचे मनापासून.